भजन धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा येऊन मला साय्य व्हावे शिव शंकरा येऊन मला साय्य व्हावे शिव शंकरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा येऊन

शंकराच्या पूजेसाठी लिग स्थापिले धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा येऊन मला साय्य व्हावे शिव शंकरा येऊन मला साय व्हावे शिव शंकरा हे पुढे महादेव मागे पार्वती पुढे पुढे महादेव मागे पार्वती नंदीवर स्वार होऊन गेले कैलासी नंदीवर स्वार होऊन गेले कैलासी धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा येऊन मला साई व्हावे शिव शंकरा येऊ दे बला साह्य शिव सरपांच्या वाघांचे आसन सरपांच्या मा गंगा वाहे वाहे जुडजुडा जटे तुम्ही गंगा वाहे वाहे जुडजुडा वाघांचे आसन सरपांच्या माळ जटे तुम्ही गंगा वाहे धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा एवढी मला साय व्हावे शिव शंकरा एवढी मला साय व्हावे शिव शंकरा किती हात जोडू किती तरी पाया पडू किती तरी हात जोडू कितीतरी पाया पडू चित्त माझे राहू द्या तुमच्या सेवेला चित्त बाजे राहू द्या तुमच्या चरण सेवेला किती तरी हात जोडू किती तरी पाया पडू किती तरी हात जोडू किती तरी पाया पडू किती तरी हात जोडू किती तरी पाया पडू चित्त बाजे राहू द्या तुमच्या चरण सेवेला चित्त माझे द्या तुमच्या चरण सेवेला चित्त माझे राहू द्या तुमच्या चरण सेवेला चित्त माझे द्या तुमच्या चरण सेवेला धाव म्हणे धाव म्हणे धेव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा येऊन मला साय व्हावे शिव शंकरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा एवढी मला साय्य व्हावे शिव शंकरा एवढी मला साय्य व्हावे शिव शंकरा